जय हिंद. भारत सरकारने संपूर्ण भारतभरात अंमली पदार्थ विरोधी विशेष अभियान सुरू केलेलं आहे. तेच अभियानमध्ये बीड पोलीस 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्टपर्यंत वेगवेगळे प्रोग्राम आयोजन करत आहे. त्यामध्ये पथनाट्य, शाळामध्ये जाऊन जागृती अभियान, सोशल मीडियावर जाऊन अवेअरनेस, मानवी साखळी आणि विविध प्रोग्राम आम्ही आयोजन करत आहोत. तेच प्रोग्राममधून 17 ऑगस्ट सकाळी 5 वाजता छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे भव्य मॅरेथॉनचे आयोजन आम्ही करत आहोत. त्यामध्ये 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरची मॅरेथॉन असेल. हे मॅरेथॉन धावण्यासाठी शर्यत नाही, हे मॅरेथॉन आहे सगळे बीडकरांनी एकत्र येऊन बीडला नशामुक्त करण्यासाठी सामील होण्यासाठी एक संदेश आहे. हे मॅरेथॉनमध्ये तुम्ही तुमचे कुटुंबासोबत, तुमचे मित्रांसोबत मॅरेथॉनमध्ये सहभाग व्हा. आपली उपस्थिती हीच ही मोहीमची खरी ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.